जे दशपर्णी अर्क बनवण्याचं हे आपण प्रत्येक म्हणजे महिला मंडळीकडून आपण करून घेणार आहे आणि ते आपण त्याच्यात कशा प्रकारे कालवण करायचं आणि त्याच्यामध्ये किती दिवसापर्यंत ठेवायचं ते आपण आता डेमो पाहणार आहे. तर त्यासाठी आपण प्रत्येक महिलाला एक एक प्रकारचे जे हे आहेत आपले दशपर्णी अर्काचे हे एक एकाने याच्यामध्ये टाकावं.
बारीक करून टाका. सांगितलं का तुम्ही? दशपर्णीचा फायदा सांगितलं.
टाकूया. तुम्ही काहीतरी घेऊन या, मी सीताफळ टाकत आहे असं हे टाका, त्याचं नाव बघा.
एक एक जण एक एक आयटम घ्या. जरा जरा घ्या फक्त.
काय होत नाही, एक एक आयटम घेतो.
घेऊन या. आता त्याला टाकता.
एक मिनिट थांबा सर, इकडे पहा, फोटो काढू दे.
असा बारीक, हा असा बारीक करायचा, बरोबर.
पूर्ण टाका ते बारीक करून घ्या ताई, एक एक घ्या ताई, या काकू या ताई या.
एक एक दोघं एक थोडं थोडं घेऊन या, थोडं थोडं टाका असं
ठीक आहे.
पण एक एक आयटम
आता
असं एका
संपवा ते. हा.
थोडं थोडं एका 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 ना, एका एका ना.
बाजूला असं गोल व्हावं
हे काय होतं?
गुळवे.
गुळवेल, गुळवेल.
अरे ते ना
हो ते.
हा, अँटेनाचा पत्ता.
तुम्ही काय टाकायला काकू सांगा म्हणा.
लिंबाचा पाला.
लिंबाचा पाला.
लिंबाचा पाला.
त्याला कसं टाकता हा जो आहे ना, हा असा करायचा.
म्हणजे आवाज हा.
हा ठीक आहे.
सगळे एक टाका, पुढे व्हा ना गोल बाहेर.
तुम्ही सारखा बाजूला. तुम्ही टाकला लिंबाचा पाला.
तुम्ही काय टाकायला काकू?
हे काय?
पपई का ते?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पपई.
पपई.
हे काय? हे गुळवेल.
हो.
या गुळवेलाचे पानं, काड्या या सर्व ठेचल्या पाहिजेत. का तर याला ठेचल्यानंतर याचा जो अर्क आहे तो अर्क व्यवस्थितरित्या पाण्यामध्ये जे आपण मिश्रण कालवायलो त्याच्यात मिसळला पाहिजे.
ते बाहेर ये.
हा ठीक आहे. आता हे तात्पुरतं याच्यामध्ये आपण टाकून डेमो सांगू फक्त. ठीक आहे. हा हा असा बारीक करायचा पूर्ण कुटून. ठीक आहे. हा ठेवू थोडासा, तुम्ही थोडंसं मागे सरका.
या निरगोळी तुम्ही काय टाकाल ताई?
हा आहे पपईचा पाला. हा पण पाला आपल्याला पूर्ण बारीक करून टाकणं आहे. या अशा वनस्पती आहेत ज्या शेळी खात नाही, ज्याच्यामध्ये उग्र वास आहे. याच्यामुळं तुमची रसशोषक किडी, तुमची आळी, तुमच्या जमिनीमधून येणारे काही रोग जे असतील त्याच्यावरही याचा म्हणजे याच्याने कंट्रोल आपण करू शकतो.
मोठ्या प्रमाणात उपयोग होतो.
ठीक आहे. तुम्ही किती वेळ झालं?
दुसरं घ्या.
1 2 3, 3 झाले का? हा निरगुडीचा पाला, हे पण शेळी खात नाही, गाय खात नाही, म्हैस खात नाही.
नाही.
हं, यालाही पूर्ण बारीक करून टाकणं आहे आपल्याला. मी तात्पुरता आता बाजूला ठेवायलो, हे पुन्हा थोड्या वेळाने आपल्याला कुटून टाकायचं आहे. हा काय?
एरंडी.
हा एरंडीचा पाला आहे.
समोर होत आहे थोडं.
एरंडीचा पाला.
ताई ताई समोर आहे.
याच्यामध्येही उग्रता असते आणि एक टॉक्झिक असतो जो आपण सहसा याला हात लावायला जाते.